नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मा पतित पावनी जगदायनी आनंदकंदिनी वरदायिनी वैराग्यदायिनी नर्मदा मैयाच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. जे आमच्या संत विचार या यूट्यूब चॅनलवरती जमलेले सर्व मा नर्मदा मैयाचे भक्त परिवार, जे परिक्रमा करू इच्छितात, ज्यांची परिक्रमा झालेली आहे आणि जे परिक्रमेमध्ये चालत आहे, अशा सर्व संत महानुभावांच्या चरणी सेवकाचा सादर साष्टांग दंडवत प्रणाम. सर्वांना ज्ञातच आहे की आम्ही आमच्या या संत विचार यूट्यूब चॅनलवरती मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेबद्दलचा अनुभवाच्या आधारे जो काही अनुभव आला त्याच्या आधारे मार्गदर्शन करण्याचा एक छोटासा प्रयत्न आमच्या प्रेक्षकांना आम्ही हा सेवा रूपामध्ये करत असतो. मा नर्मदा मैयाची परिक्रमा ही सर्वजण करू इच्छितात. साधारणपणे संसारातील ज्यावेळेस काही जबाबदाऱ्या पार केल्यानंतर माणसाला मा नर्मदा मैयाची परिक्रमा करू इच्छितात आणि त्यावेळेला शरीराचीही अशक्तता म्हणजे ज्याला अस्वस्थपणे शरीर राहतं त्या शरीराने परिक्रमा करू इच्छितात. अशा सर्व परिक्रमा करण्याची ज्यांना इच्छा आहे अशा सर्वांची इच्छा पुरी करणारी एक छोटीशी परिक्रमा आहे. ती परिक्रमा म्हणजे जी छोटी परिक्रमा एका दिवसामध्ये पूर्ण 3 महिने किंवा 6 महिने नव्हे नव्हे तर 3 वर्ष 3 महिने 13 दिवसाची जी परिक्रमा आहे त्या परिक्रमेचं फळ ही छोटी परिक्रमा देते. महाराज कोणती कोणती परिक्रमा आहे ती सांगा. ती सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तरी व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी माझी तुम्हा सर्व श्रोतृवर्गांना, दर्शकांना एक आग्रहाची, प्रेमाची, कळकळीची विनंती आहे. व्हिडिओला प्रारंभ करण्यापूर्वी जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा, कारण येणारे नवनवीन व्हिडिओ हे आपल्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत. ते सर्वात अगोदर आपल्यापर्यंत पोहोचावे म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बघूया कुठली अशी परिक्रमा आहे की जी परिक्रमा केल्यानंतर मोठ्या परिक्रमेचं फळ भेटतं आणि ती परिक्रमा कोण कोण करू शकतं, कशी कशी करू शकतात, सर्व सविस्तर माहिती ही मी आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर प्रथमतः बघूया मा नर्मदा मैयाची परिक्रमा ही 3600 किलोमीटरच्या पुढची ही मोठी परिक्रमा आहे. त्या मोठी परिक्रमेचं वैशिष्ट्य काय आगळं वेगळं आहे. मा नर्मदा मैयाची परिक्रमा करत असताना त्या परिक्रमेचे काही नियम आहेत. त्यामध्ये विशेषत्वाने महत्त्वाची परिक्रमा मानली जाते ते म्हणजे 3 वर्ष 3 महिने आणि 13 दिवसाची जी परिक्रमा मानली जाते हे संन्यासीजन जास्त करून ही परिक्रमा करतात.
पण महाराज, आमच्याकडे गृहस्थी ज्या असतात, गृहस्थींच्या मागे जबाबदारी असतात. ह्या जबाबदाऱ्या ज्यावेळेस आम्ही जबाबदाऱ्या पार करतो त्यावेळेस आम्हाला आमच्या शरीराने आमची साथ सोडलेली असते. वयाच्या 50व्या, वयाच्या 55व्या, 56व्या, 60 वर्ष वय झाल्यानंतर माणसाच्या ज्या संसारिक दृष्टिकोनाने जबाबदाऱ्या असतात त्याच्यातून मनुष्य निवृत्त झालेला असतो. आणि निवृत्त झाल्यानंतर मनुष्य संसारातून निवृत्त झाल्यानंतर पुनश्च परमार्थामध्ये प्रवृत्त होतो आणि प्रवृत्त झाल्यानंतर माणसाला ह्या समाजामध्ये व्हिडिओ बघत असताना यूट्यूबच्या माध्यमातून मा नर्मदा मैयाचा व्हिडिओ हा डोळ्यासमोर येतो आणि माणसाच्या मनामध्ये एक निश्चय येतो की मीही मा नर्मदा मैयाची परिक्रमा करू शकतो की नाही करू शकत. पण त्यावेळेस माणसाच्या मनामध्ये येणाऱ्या विचारांना, येणाऱ्या शंकांचं निरसन करणारा कुठल्याही प्रकारचा असा कोणीही व्यक्ती, सद्गुणाने युक्त असा व्यक्ती भेटत नाही. त्यामुळे मनुष्य मनामध्ये निराश होतो आणि निरागसतेने विचार करतो की आपल्याच्याने मा नर्मदा मैयाची परिक्रमा ही होणार नाही. तर अशा ज्या धीर सोडणाऱ्या मा नर्मदा मैयाच्या भक्तांसाठी ही खूप आनंदाची आणि उपयुक्त अशी माहिती मी आपल्या व्हिडिओमध्ये देत आहे. तर मा नर्मदा मैयाची परिक्रमा ही 3500 किलोमीटरच्या पुढची आहे. तर या 3500 किलोमीटरच्या परिक्रमेमध्ये चालत असताना संपूर्णतः पूर्णत्वाने रस्ता हा सपाटीचा भाग नाही, तर काही डोंगराळ भाग आहे, काही निमुळता भाग आहे, ज्या ठिकाणी आपल्याकडून जास्त उतार देखील आहे, जास्त चढ आहे. काही ठिकाणी अति डोंगरी भाग असल्यामुळे त्या ठिकाणी चालताना थोडीशी अडचण येते. काही ठिकाणी जंगलाचा काही भाग आहे, त्या जंगलातून जात असताना किती किलोमीटरचं जंगल आहे, त्या जंगलामध्ये खाण्याची व्यवस्था कशी आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय, मनुष्य जंगलात गेल्यानंतर त्या जंगलातून बाहेर जाण्याचा मार्ग माणसाला शोधता आला पाहिजे. मग जंगलात गेल्यानंतर परिक्रमावासी बाहेर निघतात कसे हेही मनामध्ये संशय येतो. एवढंच नाही तर मनामध्ये विविध प्रकारचे संशय माणसाच्या मनामध्ये घोळ घालतात. त्यावेळेस मनुष्य हा परिक्रमा करण्याची इच्छा देखील मनुष्य आतल्या आत दाबून ठेवतो आणि परिक्रमा करण्यासाठी प्रवृत्त झालेला मनुष्य पुनश्च परमार्थाच्या ज्या वाटचालीकडे प्रवृत्त झालेली बुद्धी ही परत निवृत्त होते आणि संसारिकामध्ये ती बुद्धी राहून जाते. पण असं काहीही करू नका. मोठी परिक्रमा करता येत नाही, निराश होण्याचं काहीही कारण नाही. मा नर्मदा मैयाची एक परिक्रमा अशी आहे जी छोटी परिक्रमा आहे, ती छोटी परिक्रमा तुम्हाला मोठ्या परिक्रमेचं फळ देते. अक्षरशः एका दिवसामध्ये तुम्ही ही परिक्रमा करू शकता. हो महाराज, हो. मा नर्मदा मैयाची एक उत्तरवाहिनी मा नर्मदा परिक्रमा आहे. ती उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा येत्या 31 मार्च नंतर ही परिक्रमा सुरू होत असते. चैत्र मासारंभ ज्यावेळेस चैत्र मास सुरू होतो त्या चैत्र मासामध्ये मा नर्मदा मैयाचा प्रवाह हा उत्तर दिशेकडे वाहत असतो. उत्तरेकडे ज्यावेळेस मा नर्मदा मैयाचा प्रवाह वाहतो त्यावेळेस त्या मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेला म्हणतात उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा. ही उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा किती किलोमीटरची आहे? तर ही उत्तरवाहिनी मा नर्मदा परिक्रमा एकंदरीत 21 किलोमीटरची परिक्रमा आहे. ही उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा कुठे सुरू होते? तर उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा ही सुरू होते दोन ठिकाणी सुरू होत असते. एक मंडलामध्ये सुरू होत असते आणि एक सुरू होते ते म्हणजे तिलकवाडा गुजरातमध्ये. तिलकवाडामध्ये तिलकेश्वर भगवंताचं मंदिर आहे, तिलकेश्वर महादेवाचं मंदिर आहे. त्या तिलकेश्वरापासून मा नर्मदा मैयाची ही उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा सुरू होत असते. मग या उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमेमध्ये लागणारं जे काही साहित्य आहे, काय काय आहे, कसं कसं आहे, याच्याबद्दलची काही माहिती आपण परिक्रमा जी आहे, परिक्रमा कशीही एका दिवसाची असो अथवा 2 दिवसाची असो, ही परिक्रमा करत असताना पूर्वत्वाने तिलकेश्वर भगवंताच्या मंदिरामध्ये म्हणा किंवा तिथल्या परिसरामध्ये मैयाच्या किनारे कुठंही तुम्ही परिक्रमेचा संकल्प हा करावा. परिक्रमा छोटी असो किंवा मोठी असो, कारण छोटी परिक्रमा ही मोठ्या परिक्रमेचं फळ देते म्हटल्यानंतर सुद्धा जो विधी आपण मोठ्या परिक्रमेला करतो तोच विधी आपण हा छोट्या परिक्रमेला देखील करावा अशी मी आपणास या ठिकाणी विनंती करू इच्छितो. मग मोठ्या परिक्रमेमध्ये जात असताना आपल्याला साधारणपणे 3 महिन्याचा कालावधी लागतो. मग त्यावेळेला आपण झोपण्याचे आपले कपडे असतील, घालण्याचे कपडे असतील, पाठीवरती जे काही आपल्या बॅग वगैरे असेल. 21 किलोमीटरची परिक्रमा आहे तर तुम्ही ही एका दिवसातही पार करू शकता. करतात जे तुमच्या इच्छेप्रमाणे तुमची इच्छा असेल तर तुम्ही जास्त दीर्घकाळही ती परिक्रमा करू शकता. 2 दिवस आनंदाने परिक्रमा तुम्ही करू शकता. मैयाच्या किनाऱ्याचा आनंद तुम्ही आस्वाद घेत आणि पारमार्थिक दृष्टिकोनाने थोडंसं शास्त्रकार सांगतात, ज्यावेळेस एखादी गरोदर माता राहते त्या मातेचं 9व्या महिन्यामध्ये जसं पाऊल पडताना त्या पावलाप्रमाणे तुम्ही परिक्रमा करावी. ते पाऊल टाकत असताना तोंडातून तुमच्या नर्मदे हर हा नामाचा उच्चार सतत चालू राहावा, नामाचं नामस्मरण हे सतत चालू राहावं, तर ती परिक्रमा तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरेल. ही चैत्र मास मधील उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा आहे. या परिक्रमेमध्ये तुम्ही 2 ड्रेस सोबत नेऊ शकता, 2 दिवस परिक्रमा करत असाल तर. आणि जर तुम्ही महाराष्ट्रातून जात असाल, इतर राज्यातून जात असाल तर तुमच्यासोबत 1-2 कपडे जास्त असावे, एखादा ड्रेस, कारण तुम्ही ज्यावेळेस रेल्वेचा प्रवास करणार त्या प्रवासामध्ये एखादा ड्रेस तुमचा खराब होणार, जात असताना सफेद वस्त्र सोबत घेऊन जावं. पैशाचे तुम्हाला तुमच्याकडे जास्तता पूर्तता जास्त पैसा असल्यानंतर ही अडचण येते, त्याच्यामुळे थोडेसे मोजके पैसे सोबत असावे. दुसरा विषय, खाण्यापिण्याचे कुठल्याही प्रकारचे तुम्हाला अडचण येत नाही. गुजरात राज्यामध्ये मा नर्मदा मैयाच्या परिक्रमावासियांना अत्यंत प्रेमळ हाताने ते हाताळतायत आणि कुठल्याही प्रकारची अडचण त्या ठिकाणी येत नाही. म्हणून तुम्हाला खाण्याची, पिण्याची आणि राहण्याची अव्यवस्था त्या राज्यामध्ये कधीही होणार नाही, म्हणून तो विचार मनात देखील आणायचा नाही. मग वय किती वयाचाही काही नाही, वय कितीही असू द्या, फक्त चालता येत असेल, आमच्यासारखा तरुण वर्ग असेल तर एका दिवसात परिक्रमा पूर्ण करेल आणि जर वय जास्त असेल तर 2 दिवसात परिक्रमा पूर्ण करेल. अशा प्रकारे ही परिक्रमा सुरू करण्यासाठी तुम्ही महाराष्ट्रातून कुठल्याही स्टेशनवरून वडोदराची रेल्वे पकडायची आणि वडोदराला गेल्यानंतर तिलकवाड्याची बस तुम्हाला तिथून भेटेल. जर माहिती उपयुक्त वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा. येणारे नवनवीन व्हिडिओ हे आपल्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. असं जर वाटत असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. झालेल्या या पूर्ण व्हिडिओला मी पूर्ण विराम देतो आणि माझ्या वाणीला पूर्ण विराम देऊन या ठिकाणी मी माझ्या व्हिडिओला परिसमाप्तकडे नेतो. आणि सर्वांना सप्रेम रामकृष्ण हरी, सर्वांना सप्रेम नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. भेटूया पुनश्च मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेबद्दलची अशीच अद्भुत माहिती घेऊन येतो मी आपल्यासाठी पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.